सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ होताना दिसत आहे. कोणत्या बाजार समिती आहे त्या ती आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची आहे. तर पहिली बाजार समिती आहे आपली वरोरा शेगाव येथे मध्यम स्टेपलला 7600 रुपये, भिवापूर येथे लांब स्टेपल 7370 आणि काटोळ लोकल कापसाला 7350 रुपये, वरोरा येथे 7400 रुपये, वरोरा माढेली येथे 7500 रुपये, वरोरा येथे लोकल कापसाला 7500 रुपये आणि कळमेश्वर येथे हायब्रिड कापसाला 7700 रुपये, आर्वी येथे 7450 रुपये आणि आर्वीला मध्यम स्टेपल कापसाला 7450 रुपये, भद्रावती 7425 रुपये आणि पुलगाव येथे मध्यम स्टेपलला 7600 रुपयाचा भाव भेटला. वरोरा शेगाव येथे मध्यम स्टेपलला 8010 रुपये आणि वर्धा येथे मध्यम स्टेपलला 8060 रुपये, काटोळ येथे लोकल कापसाला 7350 रुपये, देऊळगाव राजा लोकल कापसाला 7440 रुपये आणि पारशिवनी येथे 7350 रुपयाचा हायेस्ट भाव भेटताना दिसला. हिंगणा येथे 8060 रुपये, वडवणी येथे 7880 रुपये आणि समुद्रपूर येथे 8060 रुपयाचा भाव भेटला. भद्रावती 8060 रुपये, सावनेर येथे 7325 रुपये, अमरावती 7400 रुपये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.